भगवानदास खिमजी हॉटेलच्या रूममध्ये एंटर करतोय.
वाव,
ऑनलाईन बुकिंग करायचं का डायरेक्टली बुकिंग करायचं? पंचवटीत आलो का?
एका मिनिटात झोप.
गोदावरी नदी आहे. भगवानदास खिमजी हॉटेलच्या रूममध्ये एंटर करतोय. ही आहे रूम, रूम नंबर 201. हॅलो. खूप मोठी बाल्कनी छानशी आहे. थांबा, मी ओपन करून दाखवते.
आज जातोय या आमच्याबरोबर. काय बसायचं तर नाही. या.
ही आहे आपली गोदावरी नदी.
वाव, इकडे काय खायला? अरे आपण लॉक झालोय, आता काय करायचं?
खूप मस्त गार हवा आहे, फ्रेश फील येतो इकडे, छान व्ह्यू पण आहे. बाल्कनीत आल्यावर बघा तुम्हाला समोर किती छान लाइटिंग दिसते. हा पूल आहे, त्या पुलाला लाइटिंग केलंय आणि छोटे छोटे पूल आहेत तिकडे, छान छान भरपूर पूल आहेत. Good morning. आज नाशिकची सकाळ बघतेय, मस्त थंडगार चंद्र चाललाय झोपायला आणि छानपैकी मी फ्रेश तयार झाली आणि मला खूप भूक लागली आहे. मी खिमजी हॉटेलमध्ये आहे आणि काल रात्रीच आम्हाला त्यांनी सांगितलं की इडली चटणी आहे नाश्त्याला, पण बघूया कशी आहे इडली चटणी.
अरे यार, कुठे बसू आता?
सगळे सीट्स एम्प्टी आहेत. चला.
<laughs> माझा नाश्ता आलेला आहे खिमजी हॉटेलमध्ये. इडली चटणी अनलिमिटेड आहे. मी खाऊन सांगते तुम्हाला रिव्ह्यू.
क्या करत आहे?
आवडली का ग?
हो, हा, મને ખબર હતી, રોડ પર જતા.
तर इडली चटणी झाली आहे फिनिश आणि छान होती, अनलिमिटेड होती, पण मी जेवढी दिली तेवढीच खाऊ शकले. आणि मी घेतले आता चहा. ह्याचा चहा बघूया कसा आहे.
मतलब एक अंदाजा होता है कि इससे ज़्यादा नहीं खाना, वो सब बच जाएगा तो।
छान आहे, प्रॉपरली गोड आणि थोडासा असा छानसा मसाला टाकलेला आहे. गरम गरम चहा, थंडी, वा. चमच्याने कॉफी पितात मॅडम गरम.
पण कसं थंड कसं होईल? मला खूप
मी खिमजी हॉटेलच्या रूममधनं तुम्हाला व्ह्यू दाखवला आणि त्याची ही अपोजिट साईड आहे, तर तुम्ही बघू शकता समोर कसे छान छान वाडे आहेत. सो हे ऐतिहासिकपणा जो आहे ना, हा ह्याच्यामुळेच टिकलेला आहे. आणि तुम्हाला खाली जो रोड दिसतोय ना, हा रोड बघा किती मोठा स्लोप आहे. हा पूर्ण स्लोप आहे. इकडनं समजत नसेल पण उतार आहे सगळा. हा उतार काय आहे, कारण गोदावरी नदीचं पाणी आहे ते अक्षरशः इथपर्यंत वरपर्यंत इथपर्यंत भरतं जेव्हा नदीला पूर येतो. सो इकडे तुम्हाला सगळीकडे असे चढ असलेले रस्तेच दिसतील. तर वेगळ्या पद्धतीचं इकडचं स्ट्रक्चर आहे. इथे श्रेयाला आम्ही आणलं तर श्रेयाचं पण ID proof बघितलं. सो तुम्ही पण लहान मुलांना जर आणलं तर ID proof घेऊन या बरोबर. आणि हे रेट्स आहेत, टायमिंग्स आहेत. इतकं सुंदर ऐतिहासिक शहर आहे आणि आता समोरून पोपट उडत गेले. थांबा, दाखवता आलं तर दाखवते. हे बघा पोपट दिसतोय, इथे भरपूर पोपट आहेत आणि आपल्या कॅमेऱ्याच्या रेंजमध्येच ते उडतायत. वा वा वा.
किती छान. असा कॅमेरा पाहिजे होता बर्ड वॉचिंग करायला. असे पोपटाचे दर्शन झालेले आहे आपल्याला. आणि आमचा पोपट बघा, पोपट बघायला आलेला आहे. हा बघा. हॅलो पोपट.
हे बरोबर आहे.
पोपट नाहीये, ये पोपट बघ ये.
नाही.
तर हे होतं भगवानदास खिमजी हॉटेल आणि ह्या रूमची कॉस्ट पडते साधारण 2300 रुपये. सकाळी नाश्ता इन्क्लुडेड होता. आम्ही ऑनलाईन बुकिंग केलेलं आणि मी त्यांच्याशी पर्सनली बोलले पण की ऑनलाईन बुकिंग करायचं का डायरेक्टली बुकिंग करायचं, तर ते बोलले डायरेक्ट बुकिंग केलं तर आमच्याकडे थोडी कॉस्ट जास्ती आहे, फूड इन्क्लुडेड वगैरे असतो, आणि ऑनलाईन बुकिंग केलं तर जरा स्वस्त पडतं. तर ब्रेकफास्टचा टायमिंग आहे सकाळी 7 ते 9. चहा, कॉफी आणि त्यांनी एक ठरवलेला ब्रेकफास्ट असं अनलिमिटेड तुम्हाला मिळेल. अजून मला तुमच्याशी खूप अशाच गप्पा मारायला प्रचंड आवडतात. तुम्ही पण कमेंटमधनं माझ्याशी गप्पा मारत राहा. तुमच्या हॉटेलची रूम सर्व्हिस आणि इतर डिटेल्स मी तुमच्याशी शेअर केलेलंच आहे. तर Travel & Stay चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. त्यामुळे दर मंगळवारी 4 वाजता आपण भेटू शकू. कधी लाईव्ह व्हिडिओ केला तर त्याचं नोटिफिकेशन पण तुम्हाला येईल. कमेंटमध्ये मला सांगत राहा की तुम्हाला अजून कुठे कुठे फिरायला आवडतं किंवा आता नाशिकमध्ये मी आहे तर एवढं सुंदर आणि ऐतिहासिक शहर आहे. तुम्हाला जर कुठली ठिकाणं छान छान माहिती असतील नाशिकची म्हणा कुठलीही म्हणा, तर ती माझ्याशी शेअर करा. मला फिरायला आवडतं, मला तुम्हाला फिरायला घेऊन जायला आवडतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.